साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळी यांचे वैधानिक लेखापरीक्षक म्हणून सुशांत फडणीस यांनी सन 2023-24 या कालावधीचे वैधानिक लेखापरीक्षण केले आहे. त्यांना कारखान्याच्या कारभारात मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळे आढळून आले. त्यामध्ये 18,29,96,000 इतके नुकसान त्यांनी सादर केले व तसा FIR 13 December 2024 रोजी गडहिंग्लज पोलीस स्टेशनला दाखल केला. सेवानिवृत्त कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव खोत यांनी वरील दाखल केलेल्या FIRमध्ये व्हाईस चेअरमन प्रकाश भीमराव चव्हाण, बाळासाहेब दौलत देसाई, विश्वनाथ बाळय्या स्वामी, शिवराज मलगोंडा पाटील, अशोक शंकरराव मेंडुले, सतीश कृष्णा जाधव, दिग्विजय किसनराव कुराडे यांच्यासह इतर संचालकांनाही जबाबदार धरणे आवश्यक होते, अशा आशयाचे निवेदन माननीय साखर आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना आणि त्याचबरोबर गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देत त्यांच्यावरही कार्यवाहीचे आदेश तातडीने व्हावेत अशी मागणी केली आहे.
गडहिंग्लज साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या गेल्या 10-15 वर्षाच्या ह्या संघर्ष लढ्यास न्यायनीतीच्या आणि परमेश्वराच्या दरबारात ज्याने अन्याय केला त्यांच्यावर योग्य ती कारवाई होण्याचा दिवस आज उजाडला. 150 कामगारांना श्रद्धांजली आम्ही या सगळ्या कर्मचाऱ्याच्या वतीनं आज या ठिकाणी देतोय. त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या दुःखात, त्यांच्या अडचणीत आम्ही सगळेजण सहभागी आहे. बऱ्यापैकी सगळी माहिती आज विशेष करून ज्या काळामध्ये आम्हाला कोणीही विचारत नव्हतं त्या काळामध्ये जनगर्जना LIVE आणि त्यांचे प्रमुख असलेल्या आमच्या लता पालकर यांनी या ठिकाणी उत्तम पद्धतीनं न्याय हा जनतेसमोर पोचवण्याचं काम केलं. आणि आजचा दिवस जो उघडला आहे, उजाडला आहे, हा ह्याच्यामध्ये जसं आम्हा सगळ्यांचा संघर्ष सहभागी आहे तसं जनगर्जनाचं सुद्धा हे आमच्यामध्ये सहभाग आहे. आम्ही त्याचंही अभिनंदन करतो. हा प्रश्न धसास लागण्यासाठी 25,000 सभासदांचा आणि जवळजवळ 15,000 कर्मचारी आणि त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या सगळ्यांच्या भवितव्याचा, आर्थिक परिस्थितीचा, उन्नतीचा हा प्रश्न संपवण्यासाठी जनगर्जनानं इथून पुढं सातत्यानं असं काम करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आज सर्व गडहिंग्लज परिसरामध्ये 25,000 सभासदांच्या समोर या गडहिंग्लज कारखान्याची वाताहत गेल्या 2-5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये विशेष करून कोणत्या पद्धतीनं जिल्ह्याचे नेते गडहिंग्लज तालुक्यातल्या काही 5-15 मंडळींना हाताशी धरून या कारखान्याचं कसं लचकं तोडायची पद्धत चालू झालेत, त्याचं एक उत्तम उदाहरण आज या ठिकाणी तुमच्यासमोर पोहोचलं. आणि 30 कोटीचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार ह्या भारताच्या इतिहासामध्ये, कारखानदारीच्या इतिहासामध्ये आणि सहकाराच्या इतिहासामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आणि घोटाळा झाला नसावा. एक इतिहास निर्माण करण्याचं काम गडहिंग्लज तालुक्यातले सगळे 18-20 संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि खास करून हा कारखाना फक्त आणि फक्त डॉक्टर शापूरकरच चालवू शकतो. अतिशय परमेश्वरानंच फक्त त्यांना पाठवले पृथ्वी तलावर की हा कारखाना चालवायसाठी. अशा पद्धतीचं वातावरण गडहिंग्लज तालुक्यामध्ये तयार केलं. एक हाती कारभार डॉक्टर शापूरकर म्हणजे एक मशिहा देवदूत आलाय खास फक्त गडहिंग्लज तालुक्याचं भलं करायसाठी. अशा पद्धतीची भाषणं जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सकट सगळ्यांनी मारली. आणि लक्ष्मीच्या मंडपात डॉक्टर हसन मुश्रीफ साहेबांनी एक शब्द दिला, एक शब्द देतो तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं, डॉक्टर शापूरकर आणि प्रकाशरावजी चव्हाण चेअरमन आणि व्हाईस चेअरमन म्हणून 5 वर्षे इथून पुन्हा काम करतील आणि त्यांना आर्थिक ताकद देण्याची जबाबदारी मी घेणार, अशा पद्धतीचा शब्द दिला. 225 कोटीचं चेक खिशात ठेवला. अगदी तो चेक कोण पटगावणार हे सुद्धा त्या दिवशी लता पालकरनी आम्हाला आणि सतीश पाटलांना विचारलं होतं. अर्थात तो 200 कोटीचा काय मिळाला का नाही माहिती नाही, पण 100 कोटीचा चेक मिळाला. आणि सगळ्यात ह्या गडहिंग्लज तालुक्यातल्या 25,000 सभासद आणि शेतकरी आणि कर्मचाऱ्यांचं सगळ्यात मोठी दुर्दशा जर कुठं असेल तर 55 कोटीचं कर्ज आणि 30 कोटीचा डपला. आज मला आत्ता 5च मिनिटापूर्वी असं कळलं की डॉक्टर शापूरकरांना जामीन मिळाला आहे आणि त्यांनी सांगितलं की ह्याच्यातलेच 1 कोटी रुपये बाजूला काढून ठेवलेत, सुप्रीम कोर्टापर्यंत जायला लागू देत, पण मी कुठं थांबणार नाही, कुणाला घाबरणार नाही. अशा प्रकारची मगरुरी आणि मस्ती आज सुद्धा डॉक्टर शापूरकरांच्या मध्ये आहे. आज आम्ही या ठिकाणी आदरणीय गडहिंग्लज PSI साहेब यांना आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. मी स्वतः 8 महिन्यापूर्वी डॉक्टर शापूरकर आणि संचालक मंडळांच्यावर RJD करत तक्रार केली आणि टेस्ट ऑडिट त्या ठिकाणी लावून घेतलं. आणि पहिल्यांदा हा एवढा मोठा भ्रष्टाचार उघड होण्यामध्ये 8 महिन्याचा काळ घेतला तिथल्या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी. आणि हा 7 तारखेला अहवाल माझ्या हातात आला. गेल्या महिन्याच्या 10 तारखेला तो अहवाल कारखान्यावर आलाय, पण गेले 15 ते 20 दिवस, जवळजवळ महिना हा अहवाल कारखान्याचे आत्ताचे चेअरमन आणि त्यांच्या संचालकांनी दाबून ठेवलाय. त्याचं गौड बंगाल काय ह्याचा सुद्धा शोध आदरणीय PSI साहेबांनी ह्या ठिकाणी इन्क्वायरी आयोग जे कोण आहे त्यांनी घ्यावा अशी मी विनंती केली आणि त्यांना विचारलंय. अहवाल मी ज्यावेळी बाहेर काढला, मी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी पळत ह्या ठिकाणी चार्टर्ड अकाउंटंट या कारखान्याचे सुशांत फडणीस आले आणि त्यांनी या ठिकाणी गडहिंग्लज पोलीस स्टेशनला चेअरमन आणि काय असतील एक बिगर सगळे संचालक असलेले सोडून दिले आणि 18 संचालकांना त्यातनं वगळलं. अतिशय चुकीच्या पद्धतीची फिर्याद म्हणजे चौकशी अधिकाऱ्याला फसवण्याचंच काम या ठिकाणी सुशांत फडणीस आणि चार्टर्ड अकाउंटंट म्हणून त्यांनी केले काय काय अशी मला शंका यायला लागली. मी आरोप करत नाही, शंका यायला लागले, त्याचं निरसन फडणीसांनी करावं. 18 संचालक याच्यामधून अजिबात बाजूला होता कामा नये. त्या कायद्याच्या कचाट्यामध्ये 23-24 ऑडिट करून तुम्ही डॉक्टर शापूरकरला फक्त एकट्याला अडकून ठेवण्यापेक्षा 22-23ही ऑडिट झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुद्धा असलेला भ्रष्टाचार कायद्याच्या समोर आला पाहिजे अशी विनंती आज या ठिकाणी आम्ही संबंधित इन्क्वायरी अधिकारी जे आहेत त्यांना केलेली आहे. जे कुटुंब मेले माझ्या कर्मचाऱ्यांचा, 150 कर्मचारी मरून गेले, त्यांची बायका पोरं वाताहत झाले, त्यांचा तळतळाट डॉक्टर शापूरकर आणि त्यांचं संचालक मंडळाला लागल्याशिवाय राहणार नाही. आरोपी नंबर त्यातला आज अटक आहे एक. मला त्याला अटक केल्याबद्दल काय आनंद झाला आहे, दूध भात मी खात नाही, पण त्याच्यासमोर ज्यावेळी आम्ही जाऊन बसत होतो कारखान्यात त्यावेळी काय मगरुरीनं आत्ता अटक असणारा जो माणूस आहे तो काय उत्तरं देत होता ती मी ऐकले. त्यामुळे ही मस्ती कुठेतरी जिल्ह्याची नेत्यांची ताकद पाठीमागं आहे, आमचं कोण काय वाकडं करत नाही, अशा पद्धतीची भूमिका जर कोण या गडहिंग्लज तालुक्यातला असेल तर त्यासुद्धा उत्तर देण्याचं काम आम्ही कारखाना साखर कारखान्याच्या बाबत केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, हे या ठिकाणी लक्षात आणून द्यायचं आहे. जेवढं म्हणून कर्ज या कारखान्यावर देता येईल तेवढं आदरणीय मुश्रीफ साहेबांनी दिले. कर्ज दिल्याशिवाय कारखाना बुडत नाही याची खात्री ह्या राज्यात जर कोणाला माहिती असेल तर ती आदरणीय मुश्रीफ साहेबांना आहे. आणि म्हणून कसलंही त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती कायदेशीर बाजू जर बघितली तर योग्य नसताना सुद्धा 100 कोटीचं कर्ज मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी दिलं आणि जाणून बुजून ते खाण्यासाठी त्यांना मोकळे सोडून दिली. कधीही 2 वर्षात त्या कारखान्यावर त्यांनी आले नाहीत. मोळी टाकायची तुम्ही काय करा, कारखान्याचा कायद्यानं त्या कारखान्यावर बोजा जो आहे तो दिवसेंदिवस चालत राहिला. तुम्ही साक्षी आहे गडहिंग्लज तालुक्यातले सगळे सभासद जनरल बॉडीला मी टाहो ओरडत होतो. विजय रावण नावाचा माझा कर्मचारी रडून छाती बडवून घेऊन ओरडून सांगत होतो माझा कर्मचारी की आमचं वाटोळं केलास तू, पळून गेली त्या ठिकाणी त्या कारखान्याच्या जनरल बॉडीला. बोगस बेकायदेशीर जनरल बॉडी घेतली, जनरल बॉडी ती घेताच येत नाही, ती सुद्धा रद्द केली जावी अशी मी मागणी केली आहे. आजही ती परत मी या ठिकाणी मागणी करतोय. येत्या 8-15 दिवसात महिन्याभरात या कारखान्याची जनरल सभा झाली पाहिजे आणि जनतेसमोर या कारखान्यावर असलेलं बोजा कर्ज ह्या सगळ्याची एक व्हाईट पत्रिका, श्वेत पत्रिका या ठिकाणी कारखान्याच्या प्रशासनानं तातडीने जर काढली नाही तर जनतेतून त्या ठिकाणी सर्वसाधारण सभा बोलवण्याचे प्रयत्न आम्ही निश्चितपणे केल्याशिवाय सोडणार नाही. मला खात्री आहे माणसं सगळीच बिघडलेली नाहीत. मला खात्री आहे त्या गडहिंग्लज तालुक्यातला 25,000 सभा म्हणजे आत्ताच हा जीवन जागा झालाय.
कळलंय त्यांना काय सांगत होता शिवाजीराव खोत. गेली 4 वर्ष घसा काढून ओरडत होतो आणि सांगत होतो की हा कारखाना डॉक्टर शहापूरकर संपवणार, 350 कोटी रुपयाचं कर्ज करणार आणि कौलग्याचं सगळं घरदार विकून तो कोल्हापूरला जाणार. ही गोष्ट मी जाहीरपणे त्या दिवशी सांगितले. आजही ती माझी क्लिप सगळीकडे लता तुमची फिरायला लागली. मला म्हणायचं आहे, हे केल्यामुळं मला त्याचा फार मोठेपणाची असायची गरज नाही, पण आजसुद्धा या कारखान्याचे चेअरमनपासून सगळे संचालक ह्या बाजून कसं बाजूला पडता येईल आणि हे सगळं डॉक्टर शहापूरकरांच्यावर कसं घालता येईल ही भूमिका जी कराल्यात ती कायद्यानं या ठिकाणी आम्ही मारून काढल्याशिवाय सोडणार नाही. आजपासून 8 दिवसाच्या आत त्यांच्यावरही फिर्याद चार्टर्ड अकाउंटंट सुशांत फडणीस यांनी केली पाहिजे. न केलेस आम्हाला ती करावी लागेल आणि ती पोलीस स्टेशनला स्वीकारावी लागेल. इतक्या मजबूतीनं त्याच्याबद्दलची माहिती आम्ही आदरणीय PSI साहेबांनी या ठिकाणी देतो. सोमवारी परत प्रांताधिकारी, DYSP या विभागाचे आणि RJD Kolhapur ह्या सगळ्यांना हे 18 संचालक कोणत्या नियमानं कोणत्या अधिकारात सुशांत फडणीस यांनी बाजूला ठेवले ह्या फिर्यादीमधून ही भूमिका जाहीरपणे त्यांनाही त्या ठिकाणी मला सांगावी लागेल. 2022-23चं ऑडिट केलेलं नाही, ते करावं लागेल. केलं असेल तर ते ऑडिट रिपोर्ट द्या. आजही मी चेअरमनांशी बोललो आहे, ते ऑडिट रिपोर्ट देण्यासाठी पण देतील असं मला वाटत नाही. हे सगळं हा नंगानाच, हा भ्रष्टाचार, ह्या गडहिंग्लज तालुक्यातल्या कामगार आणि शेतकऱ्याच्या नरड्यावर ठेवलेला पाय, हे सगळं जनतेच्या समोर जिल्ह्याच्या नेत्यापासून डॉक्टर शहापूरकरांच्यापासून सगळे संचालक मंडळ, व्हाईस चेअरमनपासून ह्या ठिकाणी जनतेच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. गावागावात जाऊन याबद्दलची जागृती इथून पुढच्या काळामध्ये 25,000 सभासदांच्या दारात जाऊन आम्ही करणार, पण हे उचललेलं शिवधनुष्य खाली ठेवणार नाही जी भूमिका मी या ठिकाणी मांडतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.